नमस्ते मित्रांनो, Direction Academy मध्ये आपले स्वागत आहे. येणाऱ्या काळामध्ये आरोग्य विभागामध्ये 5000 विविध पदांची संधी आपल्याला मिळणार आहे आणि या पदांसाठी आपल्याला कोणकोणती शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे आणि त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट करणं आवश्यक आहे याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर चला मित्रांनो, काही दिवसामध्ये आपल्याला जेव्हा फॉर्म भरणार आहोत आपण, तेव्हा आपल्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट आपण रेडी ठेवणार आहोत. सर्वात महत्त्वाचं पहिले आहे आपल्याला कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहे, त्यानंतर त्यांची व्हॅलिडिटी म्हणजे किती कालावधीची ती कागदपत्रे आवश्यक असते आणि जर कागदपत्रे नसेल तर त्यासाठी आपल्याला कोणता उपाय आहे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं आहे की आपण कोणतीही शासकीय परीक्षा पास झाल्यानंतर किंवा शासकीय पदाचा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला आपलं दहावीचं प्रमाणपत्र खूप गरजेचं असतं. दहावी SSCमध्ये आपला मार्कशीट आणि मार्कशीट प्लस आपलं पासिंग सर्टिफिकेट या दोन्हीची प्रत गरजेची असते. पासिंग सर्टिफिकेट दहावीनंतर आपल्याला बारावीचं सुद्धा मार्कशीट आणि त्याची पासिंग सर्टिफिकेट हे दोन्हीसुद्धा गरजेचं असतं. त्यानंतर आपला वयाचा पुरावा. वयाचा पुरावा यामध्ये साधारणतः आपली जी TC असते, आपण दहावी पास झाल्यानंतर किंवा आपली पदाची पोस्ट पदवी घेतल्यानंतर आपली जी ट्रान्सफर सर्टिफिकेट असते त्याच्यावरती जी काही डेट असते ती सर्व ठिकाणी आपला वयाचा पुरावा म्हणून कन्सिडर केल्या जाते. ओके, TC SSC. आणि जर आपल्याकडे TC किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट अवेलेबल नसेल तर तहसीलदार यांचं एक प्रमाणपत्र असतं, वयाचा दाखला, तो आपल्याला आवश्यक असतो, तहसीलदार प्रमाणपत्र. त्यानंतर शैक्षणिक अर्हताचे प्रमाणपत्र म्हणजे जर आपलं पदवी असेल तर पदवीचं सर्टिफिकेट. पदवीचे सर्टिफिकेट दोन असतात, एक युनिव्हर्सिटीने दिलेले आहे आणि एक कॉलेजने दिलेले आहे. तर आपल्याला युनिव्हर्सिटीने दिलेले प्रमाणपत्राची आवश्यकता असते. आणि यामध्ये शैक्षणिक अर्हतामध्ये दुसरं जे काही टेक्निकल कोर्सेस असतात आणि टेक्निकल कोर्समध्ये आपल्याला विविध पदांसाठी अनुभवाची आवश्यकता असते, त्या अनुभवांचे प्रमाणपत्र सुद्धा आपल्याला गरजेचे असते. त्यानंतर आपलं maharashtra शासनामध्ये विविध संवर्गांना आरक्षणाचं तरतूद आहे. आरक्षणासाठी त्या त्या संवर्गाचे आपल्याला जातीचे प्रमाणपत्र आवश्यक असते आणि जर आपण OBC, SCBC च्या VJ, NT कॅटेगरीचे जर आरक्षण घेत असो तर आपल्याला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटसुद्धा गरजेचे असते. महत्त्वाचं मित्रांनो, इथे विद्यार्थ्यांना एक प्रश्न पडतो की जातीचं प्रमाणपत्र आपल्याला आवश्यक असतं आणि नॉन क्रिमिनल हे गोष्टी फॉर्म भरताना आवश्यक असते आणि जातीचा कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे आपण आपल्याकडे असेल तर ओके, it is better. जरी नसेल तर आपण जेव्हा शासकीय सेवेमध्ये निवड झाली तेव्हा त्याच्यानंतर आपलं रिस्पेक्टिव्ह डिपार्टमेंट हे आपली जात व्हॅलिडिटी, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट करून घेत असते. त्यामुळे कास्ट व्हॅलिडिटी फॉर्म भरताना लागत नाही. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक जर आपण असेल तर आपल्याला EWS certificate आवश्यक असते, EWS. त्याचप्रमाणे आता नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आपल्याला माहीत आहे मित्रांनो, आता सध्या शासकीय GR नुसार आपण जर सर्टिफिकेट काढलं नॉन क्रिमिनल तर ते 3 वर्ष व्हॅलिड असेल. म्हणजे जर आपण आपलं 2025चं फॉर्म भरतो आहो आपण 25, तर 2028पर्यंत व्हॅलिड सर्टिफिकेट आपल्याकडे असतं. त्यामुळे ते सर्टिफिकेटसुद्धा चालू असतं. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटच्या खाली एक लाईन असते, तिथे आपली व्हॅलिडिटी मेन्शन असते. सर्व जणांनी फॉर्म भरताना आवश्यक ही व्हॅलिडिटी बघून घ्यावी. जर व्हॅलिडिटी समजा तारीख ही आपली फॉर्म भरायची तारीख किती आहे, 10 तारीख, 10 डिसेंबर, 10/12/2025 आणि जर व्हॅलिडिटी आपली 31 मार्च 3 2024 असेल तर आपली व्हॅलिडिटी संपलेली असते. असं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आपण जर फॉर्म भरताना लावलं तर आपला अर्ज हा फेटाळण्यात येईल. तुमचा अभ्यास करून सिलेक्शन होऊन आणि जर तुम्ही फक्त चुकीचं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लावलं तर तिथे तुमचा उपयोग होणार नाही. तुम्ही कोर्टात जा, कुठे जा, याला नो एक्सक्यूज. त्यामुळे सर्वांनी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी तपासणं खूप खूप गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट, जर आपण PH दिव्यांग व्यक्ती असाल तर आपल्याकडे त्या त्या संवर्गाचे प्रमाणपत्र करणं असतं आहे. आता प्रमाणपत्र झाल्यानंतर आपण शासकीय सेवेत परत जर रुजू झाले तर त्याचं परत सर्टिफिकेटचं व्हॅलिडेशन होत राहतं. आजकाल अनेक जे बोगस प्रमाणपत्र असतात त्यांचा सुळसुळाट झालेला आहे. त्यामुळे शासनाने दिव्यांग प्रमाणपत्रांबद्दल अतिशय कठोर भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे आपण जर खरोखर पात्र आहात तर आपण आपले डुप्लिकेट सर्टिफिकेट लावू नका. खरोखर व्यक्ती पात्र असाल तर त्यांना त्यांचा हक्क मिळू द्या आणि त्यांचे प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. त्यानंतर आहे माजी सैनिक. माजी सैनिकसाठी सुद्धा आपल्याकडे त्या त्या विभागाचा पुरावा असणं गरजेचं आहे. जर आपण खेळाडू असेल, कोणत्याही आपण नॅशनल किंवा इंटरनॅशनल स्पर्धेमध्ये पात्र असू आणि जर तुम्ही स्पोर्ट्समधून अप्लाय करत असाल तर आपल्याकरता त्या रिस्पेक्टिव्ह स्पोर्ट्सचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपलं अनाथ maharashtra शासनामध्ये maharashtra शासनाच्या GR नुसार अनाथांसाठी सुद्धा 2% आरक्षण आहे. अनाथ सर्टिफिकेटसाठी आपलं जे काही आपलं रिस्पेक्टिव्ह अथॉरिटीनं दिलेलं सर्टिफिकेट आहे ते गरजेचं आहे. मित्रांनो, आता नेक्स्ट आहे प्रकल्पग्रस्त आरक्षण. प्रत्येक शासकीय सरळ सेवेमध्ये प्रकल्पग्रस्तांसाठी योग्य आरक्षण ठेवलेलं आहे आणि प्रकल्पग्रस्तांसाठी विविध क्रायटेरिया आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्या क्रायटेरियामध्ये बसतात त्या रिस्पेक्टिव्ह क्रायटेरियाचं सर्टिफिकेट आणि त्याचं व्हॅलिडिटी सुद्धा खूप गरजेची असते. आणि ही शासकीय सेवेमध्ये प्रकल्पग्रस्त लागल्यानंतर आपल्या विभागानुसार ते संबंधित प्रकल्पग्रस्ताच्या कलेक्टर ऑफिसला पाठवले जातं आणि तिथून ते व्हॅलिड होतं. त्यानंतर भूकंपग्रस्त जर असेल, म्हणजे जेव्हा maharashtra मध्ये जिथे जिथे भूकंपग्रस्त एरिया आहे त्यांना हे सर्टिफिकेट देण्यात येतं. हे सर्टिफिकेटसुद्धा आपल्याला गरजेचं असतं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा अंशकालीन पदवीधर आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. जर आपण अंशकालीन कर्मचारी असू maharashtra शासनाचे, म्हणजे 1992-93ला ज्या लोकांनी काम केले आहे maharashtra शासनासाठी, ते अंशकालीन लोक आहे, त्यांच्यासाठी जे सर्टिफिकेट असतं ते सर्टिफिकेट आपल्यासाठी आवश्यक असतं. त्यानंतर महत्त्वाचा क्रायटेरिया आहे नावात बदल झाल्याचा पुरावा. मित्रांनो, आपल्या अनेक गृहिणी असतात, लग्न झाल्यानंतर त्यांचं सरनेम आणि नावामध्ये बदल होतो. अशा व्यक्तींसाठी, अशा लोकांसाठी गॅझेटेड, एक तर आपलं गॅझेटेड प्रमाणपत्र आवश्यक असतं. 2 नंबर विवाहाची नोंदणीचं प्रमाणपत्र आवश्यक असतं. हे दोन गोष्टी खूप गरजेच्या आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना आरोग्य विभागामध्ये फॉर्म भरायचा आहे आणि आपल्या गृहिणींचे विवाह झालेले असेल तर त्यांनी एक तर विवाह नोंदीचं प्रमाणपत्र काढून घ्यावं किंवा maharashtra शासनाच्या गॅझेटेडमध्ये नाव बदल करून घ्यावी, त्यानंतरच आपलं नाव हे ॲथोराईज होतं.
त्यानंतर आपलं मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा. मित्रांनो, maharashtra शासनामध्ये नोकरी करायची आहे तर मराठी भाषा आपल्याला मराठी भाषा चं ज्ञान असणं गरजेचं आहे. मराठी आपल्याला बोलता यायला पाहिजे, लिहिता यायला पाहिजे आणि चांगल्या प्रकारे वाचता यायला पाहिजे. यासाठी आपल्याला आपली जी 10वीचं प्रमाणपत्र आहे, 10वीला आपल्याला मराठीचं 100 गुणांचा पेपर झालेलं पाहिजे आणि 10वीचं सर्टिफिकेट हे आपल्याला कन्सिडर केलं जातो. आणि जर आपल्याकडे 10वीचं प्रमाणपत्र नसेल तर त्यासाठी शासनाची काही विविध तरतुदी आहे. त्यानंतर आपल्याला एक परीक्षा पास व्हावी लागते भाषा संचालनाची, ते प्रमाणपत्र आपल्याला आवश्यक असतं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा क्रायटेरिया आहे तो लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. शासकीय GR नुसार जर तुम्हाला 2 किंवा 2 पेक्षा जास्त मुलं असेल तर आपण शासकीय नोकरीसाठी पात्र राहत नाही आणि त्यासाठी लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आवश्यक असते. तर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र मित्रांनो हे कोणत्याही शासकीय कार्यालयातून मिळत नाही, तर त्या maharashtra शासनाचा एक नमुना आहे, नमुना 4 म्हणून. नमुना 4 मध्ये आपल्याला आपल्या स्वतःच्या हस्ताक्षराने आणि ते लिहून द्यावं लागतं शासनाला की मी लहान कुटुंबामध्ये पात्र व्यक्ती आहे, मला 2 किंवा अधिक व्यक्ती ना मुलं नाही 2005 नंतर. त्यानंतर अनुभव प्रमाणपत्र. मित्रांनो, जाहिरातीमध्ये ते पद असतं आणि पदाच्या नुसार अनुभवाचा क्रायटेरिया ठरलेला असतो. त्या त्या अनुभवाचं आणि विशेष म्हणजे त्या त्या ॲथॉरिटीनं सन्मान दिलेलं प्रमाणपत्र तुम्हाला लागतं. म्हणजे सपोज जर अनुभवाचा क्रायटेरिया आहे आणि सांगितलं की अनुभव हा तुमच्या इन्स्टिट्यूटचा पाहिजे, तर तुमच्या इन्स्टिट्यूटचंच प्रमाणपत्र तिथे व्हॅलिड कन्सिडर केलं जातं. आयऱ्या गैऱ्याचं प्रमाणपत्र चालत नाही. अनुभवाचं प्रमाणपत्राबद्दल विशेष काळजी घेण्याची गोष्ट अशी म्हणते की अनुभव तुम्हाला ओरिजिनल पाहिजे, डुप्लिकेट अनुभव तुम्हाला चालणार नाही. डुप्लिकेट अनुभव जर प्रमाणपत्र तुम्हाला लावलं फॉर्म भरताना तर तुमच्यावर फौजदारीचा गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, फेक सर्टिफिकेट लावू नका आणि फेक सर्टिफिकेट लावून फॉर्म भरू नका. फेक सर्टिफिकेट आपल्याकडे सर्टिफिकेट नसेल तर प्रॉपर सर्टिफिकेट काढा, त्याला प्रॉपर सही, सिग्नेचर, स्टॅम्प घ्या आणि मगच फॉर्म भरा. आपण खूप अभ्यास करणार, परीक्षा पास होणार, पण जर तुम्ही फेक सर्टिफिकेट लावलं तर तुमच्यावर गुन्हा होईल, तुम्ही कोणत्याही परीक्षेसाठी पात्र राहणार नाही. त्यामुळे त्यामुळे फॉर्म भरताना, विविध पदाचे फॉर्म भरताना विविध कागदपत्रे ही व्यवस्थित लावा, काळजी करा, कोणतेही फेक डॉक्युमेंट लावू नका. आपल्या आयुष्याचा प्रश्न आहे, हे कुणी सांगत नाही, पण हे सर्वात महत्त्वाचं असते. असे अनेक कर्मचारी उमेदवार असतात की त्यांनी फेक सर्टिफिकेट लावल्यामुळे त्यांची नोकरी गेलेली आहे. आता आपण बघितलं, आपलं IASचं ते एक प्रकरण झालं, त्यानंतर अनेक दिव्यांग व्यक्तीचे सर्टिफिकेट हे आता चेक होत आहे आणि यामध्ये जर तुम्ही आढळून आले फेक उमेदवार तर तुमच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होईल, तुमची नोकरी जाईल. त्यामुळे बाळांनो, फेक सर्टिफिकेट लावू नका. तर चला मित्रांनो, येणाऱ्या आरोग्य विभागाची भरतीमध्ये आपलं सर्वांना बेस्ट लक. आरोग्य विभागासाठी डायरेक्शन अकॅडमीमध्ये एक नुकतीच बॅच केलेली आहे. या बॅचची फीस आहे 2000, पण सध्या ऑफर पिरियड चालू आहे. ही फीस आपल्याला फक्त 999 रुपयामध्ये आपल्याला ही बॅच मिळणार आहे. आणि या बॅचसाठी आपल्याला डायरेक्शन अकॅडमीचे एक ॲप आहे, हे तुम्ही डाउनलोड करा. बॅचमध्ये डाउनलोड केल्यानंतर आपल्याला एक आयकॉन दिसेल आरोग्य विभागाचा, त्याच्यामध्ये तुम्ही अतिशय माफक शुल्कमध्ये जाऊन आपण आपली बॅच परचेस करू शकतात. तर यापूर्वीचे आपण आरोग्य विभागामध्ये विविध पदं, त्यांची शैक्षणिक पात्रता याबद्दल सुद्धा माहिती दिलेली आहे आणि या विभागात विविध कागदपत्रे कोणते लागणार याबद्दल माहिती देतो आहोत. आणि त्यानंतर जर आपण अभ्यास करणार आहोत तर आमचं डायरेक्शन अकॅडमीचं ॲप्स यूट्यूब चॅनल आहे, हे सुद्धा आपण सबस्क्राईब करून घ्या, आपल्याला नक्कीच फायदा होईल. Thank you, best luck आणि आपण अभ्यास कीप it. Okay.